नमस्कार. आजच्या भागात आपण कहाणी बुध बृहस्पतीची आणि त्यातनं मिळणारा बोध पाहणार आहोत. तर ती कहाणी अशी आहे की एक आटपाट नगर होतं. मागे म्हटल्याप्रमाणे आटपाट म्हणजे चांगलं लांब रुंद असं नगर होतं. तिथे एक राजा होता, त्याला सात मुलगे होते आणि सात सुन्या होत्या. त्यांच्या घरी दररोज एक मामा भासे भिक्षेस जात असत. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असं पुष्कळ दिवस झालं. शेवटी एकदा त्या राजाला दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी त्यांना सांगितलं की आमच्याकडे असतं तर दिलं असतं, पण आता आमचेच हात रिकामे आहेत. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला की होतं तेव्हा दिलं नाही आणि आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली की आम्ही संपन्न असताना धर्म केला नाही, ही आमची चूक आहे. आता आम्ही पूर्वीसारखे पुन्हा धनसंपन्न होऊ असा काहीतरी उपाय सांगा. त्यावर ते ब्राह्मण म्हणाले की श्रावणात दर बुधवारी आणि गुरुवारी जेवावयास ब्राह्मणांना बोलवावे. आपला पती प्रवासी असेल, प्रवासात असेल आणि घरी येत नसेल तर दाराच्या पाठीमागे बाहुली काढाव्यात. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर आणि धान्य पाहिजे असल्यास कोठीवर बाहुली काढावी. त्याची मनोभावे पूजा करावी, अतिथीचा सत्कार करावा. आता वरवर पाहता तुम्हाला हे सगळे उपचार वाटतील, पण जर आपण त्याचा खोलवर विचार केला तर त्यांनी काय सांगितलं, ते दोन मामाभाचे येत होते, परंतु एकाही सुनेने त्यांना काही दिलं नाही. म्हणजे माणसाने ही कंजूष वृत्ती सोडून दिली पाहिजे. अतिथी देवोभव ही आपली संकल्पना आहे. त्याच्यामुळे दारी आलेल्या याचकाला विन्मुख पाठवू नये अशी आपली संस्कृती आपल्याला फार फार पूर्वीपासून सांगते. आणि आहे तेव्हा दिलं नाही आणि आता त्यांच्याकडे नाही म्हणून देता येत नाही. म्हणजे शेवटी काय, तर त्यांना त्या राजाच्या सुनांना इच्छा असूनसुद्धा आता काही देता येत नव्हतं. म्हणजेच आपल्या मराठीत म्हण आहे बघा, चणे आहेत तर दात नाहीत आणि दात आहेत तर चणे नाहीत. तशी अवस्था त्या सुनांची झाली. संपत्तीचा साठा हा माणसाला अतिशय घातक असतो. म्हणजे काय आहे, जर तुम्ही संपत्तीचा साठा केलात आणि त्या संपत्तीचा योग्य तो विनियोग केला नाही तर दानम भोगो नाशः तिस्रो गतयो भवन्ति वित्तस्य यो न ददाती न भुंक्ते तस्य तृतीया गतिर्भवती, असं एक सुभाषित आहे. म्हणजे काय, दान दानम भोगो नाशः, दान करणं, उपभोग घेणं आणि नाश या द्रव्याच्या तीन गती आहे. दान केले असता तुम्हाला पुण्य मिळतं, तुम्ही ते द्रव्य उपभोगू शकता. आणि यो न ददाती न भुंगते म्हणजे जो दानही करत नाही आणि जो त्याचा उपभोगही घेत नाही त्याची तिसरी गती त्याच्या धनाला प्राप्त होते, म्हणजे त्याच्या धनाचा नाश होतो, असं सुभाषितकाराने सांगितलेलं आहे.
म्हणून याच्यामध्ये, या गोष्टीमध्ये आपल्याला कळतं या कथेमध्ये की आपण आपल्यातलं सुद्धा थोडंसं दान करावं. आपण मिळालेल्या पैशातनं, आपल्या पगारातनं थोडासा तरी पैसा हा समाजकार्यासाठी ठेवावा, देवधर्मासाठी ठेवावा, अडलेल्या नडलेल्यांना मदत करावी, हे आपल्याला ह्या कथेतून सुचवायचं आहे. म्हणून ह्या असं रूपक कथा आहेत. ह्या सगळ्या कहाण्या म्हणजे काय आहेत, ह्या सगळ्या रूपक कथा आहेत. आणि मग पुढे काय होतं, आणि ती गोष्ट त्यांना रंगवून सांगायची, कारण तरच सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल. ज्या लोकांना अगदी वेदांत तत्वज्ञान कळणार नाही अशा लोकांना मूल्यशिक्षणाचं धडे देण्याचं काम ह्या कहाण्या करतायत. त्याच्यामुळे कहाणी म्हणजे काही फक्त अगदी बायकी काम आहे आणि जुन्या पुराण्या काळच्या बायका अगदी कहाण्या वाच वाचतात म्हणून त्याची हेटाळणी करण्यात काही अर्थ नाही आहे. खरं म्हणजे ह्या कहाण्या अशा आहेत की ज्या आपल्याला मूल्यशिक्षण देतात. मग पुढे होतं की तो राजा तो जो ती जी शहाणी सून असते ती प्रार्थना करते त्या ब्राह्मणांची, अतिथीची, आणि अतिथी तिला उपाय सांगतात. तिला स्वप्न पडतं की ब्राह्मण भोजन घातलेलं आहे, मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढतीये. हे ती आपल्या जावांना सांगते, जावा तिची थट्टा करतात. आणि इथे असा चमत्कार होतो की ह्या शहाण्या सुनेचा नवरा खरोखर प्रवासाला जातो एके ठिकाणी. तो जिथे प्रवासाला जातो त्या नगराचा राजा मृत्यू पावतो. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही अशी तिकडची रीत असते. म्हणून त्या नगरातले लोक हत्तीणीच्या सोंडेत माळ देतात आणि हत्तीण ज्याच्या गळ्यात माळ घालेल तो आपल्या नगराचा राजा असं मनोमन ठरवतात. अशी दवंडी पिटली जाते नंतर. त्यानुसार हत्तीण जवळ येते आणि ह्या जी शहाणी सून असते तिच्या नवऱ्याच्या गळ्यामध्ये ती हत्तीण माळ घालते. आणि मग काय होतं, त्या नवऱ्याला राजपद प्राप्त होतं. राजपद प्राप्त झालं तर त्याला राज्याभिषेक होतो. त्यानंतर तो आपल्या माणसांची चौकशी करतो, कारण गरिबीतनं आलेला असतो. कुठे आहेत माझे सगळे नातेवाईक, माझे भाऊ कुठे आहेत? तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची बातमी त्याला समजते. मग हा राजा, नवीन झालेला राजा काय करतो, एका मोठ्या तलावाचं बांधकाम सुरू करतो. हजारो मजुरांना कामाला लावतो. तिथे ती त्याची मंडळी, नातेवाईक मंडळीसुद्धा मजूर म्हणून येतात. त्याच्यामध्ये तो आपल्या पत्नीला ओळखतो आणि त्याला कळतं की या पत्नीनी जी प्रार्थना केली त्या अतिथीला, त्या प्रार्थनेमुळे आज आम्हाला पुन्हा राजवैभव प्राप्त झालेला आहे, सुखाचे दिवस आले आहेत. त्या बुध आणि बृहस्पती, मामाबाचे म्हणजे कोण असतात ते बुध आणि बृहस्पती. त्या बुध आणि बृहस्पतींनी त्यांच्यावर कृपा केली, तशीच तुम्हा आम्हावर करू देत. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. म्हणजे पुन्हा एकदा म्हटल्याप्रमाणे की ही आपली संस्कृती सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखितो भवेत्.
म्हणजे सर्वांचंच कल्याण होऊ दे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान आहे. जो जे वांचील तो ते लाहो, ही आपली संकल्पना आहे. त्याच्यामुळे या कहाण्यांमध्ये कुठे माझाच मलाच माझंच सगळं चांगलं होऊ दे असं म्हटलेलं नाही. प्रत्येक कहाणीच्या शेवटी तुम्ही जर वाचाल तर जशी ह्यांच्यावर कृपा झाली तशीच तुमच्यावरही हो आणि माझ्यावरही हो. माझ्यावर तर होऊ देच, पण तुमच्यावर सुद्धा कृपा होऊ दे अशी प्रार्थना केलेली आहे. ही आपली भारतीय संस्कृती म्हणून ही महान आहे जगामध्ये. पुढे म्हणतात ही साठ उत्तरांची कहाणी पाचा उत्तळी सुफर संपूर्ण. साठ उत्तरांची म्हणजे काय, साठ उतारे म्हणजे प्रचंड मोठी असलेली कहाणी पाच उतार्यांमध्ये म्हणजे अतिशय संक्षिप्त प्रमाणात मी इथे सांगितलेली आहे, त्यामुळे ती पूर्ण झालेली आहे असं सांगायचं आहे या ज्याने कोणी कथा लिहिलेली आहे त्या कथा लेखकाला. तर म्हणजे संक्षिप्त रूपात कुठलीही गोष्ट सांगण्याची आपल्याकडे पद्धत आहे. संस्कृत भाषा ही अतिशय संक्षिप्त रूपात असते, आपल्याला माहिती आहे. छोट्या छोट्या शब्दांमधून महान आशय व्यक्त करणं ही आपल्या संस्कृत भाषेचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे कुठलाही फापट पसारा न करता आणि पाल्हाळ न लावता अतिशय सारांश रूपात ह्या सगळ्या कथा आपल्याला सांगतायत. तर या बुध बृहस्पतीची ही कथा आहे. या कथेतून आपल्याला ही शिकवण, ह्या सर्व नीतिमूल्यांची शिकवण मिळते की आलेल्या धनाचा योग्य तो विनियोग करावा. अतिथी देवो भव ही संकल्पना आपली असल्यामुळे आपण आलेल्या अतिथीचा सन्मान करावा. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.